गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील गोविंदपुरा गुर्जरवाडा येथील देवकर कुटुंबात 13 एप्रिल 1985 रोजी जन्म झाला तो भारतमातेच्या एका वीर सुपुत्राचा, रमेश देवकर यांचा. रमेश देवकर हे 2004 मध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून रुजू झाले. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी देशातील विविध राज्ये आणि अतिरेकी प्रभावित भागात पूर्ण समर्पणाने सेवा बजावली. 132 बटालियनमध्ये तैनात असताना 1 जून 2006 रोजी 132 बटालियन CRPF आणि राज्य पोलिसांचे सैनिक एक विशेष ऑपरेशन करून परतत होते. वाटेत त्यांना रस्त्यावर दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी अनेक आयईडीचा स्फोट केला. वाहन आयईडीच्या थेट धडकेत आले आणि त्यातील लोक गंभीर जखमी झाले. जखमी असूनही सैनिकांनी त्यांची शस्त्रे हाती घेऊन पुढे येणाऱ्या माओवाद्यांवर गोळीबार केला. माओवाद्यांनी सैनिकांची शस्त्रे लुटण्याची योजना आखली होती, परंतु जखमी सैनिकांच्या धाडसी प्रत्युत्तरामुळे ते त्यांच्या योजनेत अपयशी ठरले. भूप्रदेश आणि जंगलाचा फायदा घेत ते पळून गेले. या दिवशी 12 शूर CRPF जवानांनी आपले कर्तव्य बजावताना आपले प्राण अर्पण केले. यामध्ये पंढरपुरातील गोविंदपुरा गुर्जरवाडा येथील रमेश देवकर हेही शहीद झाले. आज शहीद रमेश देवकर यांचा स्मृतिदिन. यानिमित्त आज शहीद रमेश देवकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी केंद्रीय राखीव पोलीस दलातील पुणे कॅम्पचे वरिष्ठ अधिकारी ASI GD Shivaji Kore, Vijay Nikam, Dharmendra Kumar हे पंढरपुरात आले होते. आपल्या शहीद सहकार्याला आदरांजली वाहून त्यांनी रमेश देवकर यांच्या वीर स्मृतींना उजाळा देत श्रद्धांजली अर्पण केली. तर यावेळी माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, माजी नगरसेवक विक्रम शिरसाट, नंदकुमार कुलकर्णी यांच्यासह विविध नागरिकांनी शहीद रमेश देवकर यांना स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजली अर्पण केली. शहीद रमेश देवकर यांचे पंढरीत स्मारक व्हावे अशी मागणी मागील अनेक वर्षांपासून होत आहे. 10 मे रोजी केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महानिरीक्षकांनी तहसीलदार पंढरपूर यांना पत्र दिले असून मात्र याबाबतीत कुठलीही माहिती दिली गेली नसल्याचे या पत्रात नमूद केले आहे. माजी नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी ही बाब अधोरेखित करत स्मारक उभारण्याची कार्यवाही त्वरित व्हावी अशी
आमच्या प्रभागातील काही रमेश देवकर हे 2006 साली शहीद झाले असून त्यांच्या स्मारकासाठी केंद्र सरकारच्या वतीने पत्र पण वारंवार इथल्या प्रशासनाला देऊनही प्रशासन याच्याकडे कानाडोळा करत आहे.
रमेश देवकर.
तसेच रमेश देवकर असेल किंवा कुणाल गोसावी असतील, हे देशासाठी शहीद झालेले आहेत.
कोण अजून
त्यांच्या स्मारकाला एवढा वेळ लागत असो, खरंच ही निदर्शन म्हणजे निष्क्रिय बाब आहे. तरी प्रशासनाला मी एक विनंती करतो या माध्यमातून, यांच्या जयंतीच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने एक विनंती करतो की यांचं लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने स्मारक व्हायला पाहिजे.
आंदोलन उभं करा.
आमचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी पाठपुरावा पण करणार आहे. तरी लवकरात लवकर आणि यांचं स्मारक उभा करून त्यांना श्रद्धांजली पंढरपूरवासियांकडून अर्पण करावी एवढी मी प्रशासनाला विनंती करतो.
साहेब, आंदोलन करा म्हणून साहेब, आंदोलन करा ना तुम्ही. आंदोलन करा मॅडम.
यांचे बी दोन शब्द.
बोलताय साहेब तुम्ही.
ठीक आहे.